अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज चाललोय आपण हॉटेल गुलमोहरला जेवायला.
कुठल्या दुष्काळात आणले जिथं लाईट पण नाही.
गजब बेइज्जती है।
मित्रांनी पार्टीचं नियोजन केलं होतं म्हणून इथं गेलो होतो. तर इथं गेल्यानंतर पहिल्यांदा स्टार्टरमध्ये मसाले पापडची ऑर्डर दिली. मसाले पापडची टेस्ट तर एक नंबर होती, त्यात काय विषय नव्हता, कारण ह्या हॉटेलच्या सर्वच पदार्थ एक नंबर असतात. तर मित्रांनी चिकन हंडीची ऑर्डर दिली होती आणि हे माझे आवली मित्र बघा. हे मसाल्यातले चिकन दिसत तर एक नंबर होतं. गरम गरम रश्श्यावरती मस्तपैकी लिंबू वगैरे पिळलं आणि आता टेस्ट करूया. रस्सा तर एक नंबर आहे, त्यात काही विषय नव्हता, एक नंबरच रस्सा होता. आणि हे चिकनसुद्धा एकदम मस्त शिजलेलं आणि लुसलुशीत होतं. एकच नंबर टेस्ट होती चिकनची पण. आणि आपण चिकन बिर्याणी ऑर्डर केली होती. बिर्याणीमधून तर वास एक नंबर येत होता आणि टेस्टला सुद्धा बिर्याणी एकच नंबर होती, त्यात काय विषय नव्हता. बिर्याणीचा नादच नाही. आणि त्यातील चिकनसुद्धा एक नंबर शिजलेलं.